केंद्र आणि राज्य सरकारतर्फे वीज उद्योगाच्या खाजगीकरण धोरणाच्या विरोधात विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी संघटनेतर्फे बुधवारी संप पुकारण्यात आला. गोंदिया जिल्ह्यात देखील या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला. यात 25 संघटनांचे 200 पेक्षा अधिक कर्मचारी सहभागी झाले होते.
आपल्या विविध मागण्यांसाठी वीज विभागातर्फे हे आंदोलन करण्यात आलं. 25 पेक्षा जास्त संघटनांनी विभागाच्या खाजगीकरणाचा विरोध केला. गोंदिया जिल्ह्यात देखील आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आंदोलकांनी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध केला.
खाजगीकरण रद्द करा, खाजगीकरण रद्द करा, कंत्राटी कामगारांना कायम करा.
ट्रान्समिशनमध्ये IPO आणणार आहे, तर IPO जर येणार असेल तर त्याला आम्हाला तीव्र आमच्या कृती समितीतर्फे त्याचा विरोध आहे. तसेच आम्हाला पेन्शन हा आमचा अधिकार आहे, तर <clears throat> pension आम्हाला मिळावी. आउटसोर्सिंगचे जे आमचे बाह्यसूत्र कर्मचारी आहे 42,000, त्यांनी ते अहोरात्र 24 तास मेहनत करतात, त्यांना कायम करून घ्यावं, अशा प्रकारे आमच्या मागण्या आहेत.
कोयना मधून जे वीज निर्माण होते ते 10-15 पैशाच्या वीज दरामध्ये निर्माण होते आणि आम्ही बाहेरून जे वीज घेत आहे ते पीक मध्ये 20-20, 25-25 रुपये प्रति युनिटच्या माध्यमाने घेत आहे. तर ह्या संपाच्या माध्यमाने आमचं हेच म्हणणं आहे की जनरेशनचे पूर्ण कार्यक्षमतेने युनिट सुरू करण्यात यावे आणि पारेषणमध्ये सुद्धा जे खाजगी कंत्राटदार येत आहेत त्यांना थांबवावे. महावितरणमध्ये जे समांतर वीज व्यवस्था निर्माण करण्याची व्यवस्था करण्यात येत आहे ते थांबविणे.